तर आज आपण एक सगळ्यात महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत. हा अतिशय महत्त्वाचा विषय का आहे, तर प्रत्येकाच्या रानामध्ये अशी पेटी आहे आणि तुम्ही नेहमी न्यूज ऐकता, बातम्या ऐकता पावसाळ्यात इतर दिवशी की पेटीला करंट लागला, हात छिटकला, जे काय आहे ते मानवी इजा पोहोचते. तर हे का होतं? तरी मित्रांनो नमस्कार, kite hitech पंढरपूरमध्ये आपलं स्वागत आहे. मी युवराज बागल. तर आज आपण एक सगळ्यात महत्त्वाच्या विषयाला हात घालणार आहोत. हा अतिशय महत्त्वाचा विषय का आहे, तर प्रत्येकाच्या रानामध्ये अशी पेटी आहे आणि तुम्ही नेहमी न्यूज ऐकता, बातम्या ऐकता पावसाळ्यात इतर दिवशी की पेटीला करंट लागला, हात छिटकला, जे काय आहे ते मानवी इजा पोहोचते. तर हे का होतं बाबा? तर लक्षात ठेवा, ही पेटी आहे, वरून आपल्याला सप्लाय आलेला आहे आणि 415 व्होल्टेजचा सप्लाय आपल्या पेटीमध्ये येतो आणि तिथून आपल्या मोटरला कनेक्शन जातं, starter through, auto through, panel through, जे काय आहे. तर लक्षात ठेवा की ज्यावेळेस हा करंट येतो ह्या पेटीमध्ये तर तो केबल थ्रू येतो. तर ज्यावेळेस अशी केबल कुठं तुमची लिकेज झाली असेल, म्हणजे त्या केबलचा कव्हरिंग निघला असेल किंवा आतमध्ये तुमच्या स्टार्टरची कॉईल जरी पंक्चर झाली असेल, कॉईल पंक्चर होणे म्हणजे काय, त्या कॉईल थ्रू करंट तुमच्या स्टार्टरमध्ये, स्टार्टरमधनं पेटीमध्ये उतरणं, किंवा तुमच्या फ्यूजची जी एखादी वायर आहे त्यातनं करंट पेटीमध्ये उतरू शकतो. तर अशा कुठल्याही कारणामध्ये आपल्या पेटीमध्ये हा करंट उतरू शकतो. तर करंट उतरणं म्हणजे काय, तर ह्या पेटीमध्ये एक विद्युत प्रवाह तयार होतो, लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस आपण आपला हात लावतो, ह्या पेटीला मी हात लावला की तो विद्युत प्रवाह माझ्या शरीरा थ्रू जमिनीमध्ये जातो, ग्राउंडिंग होतं. तर हा करंट जमिनीमध्ये गेला की आपल्या शरीरा थ्रू जातो, आपलं हृदय आहे, हृदयामधनं जर तो करंट पास झाला तर आपल्याला विजेचा धक्का जाणवतो आणि त्या करंटच्या नेचरवरनं त्या धक्क्याचं स्वरूप किती आहे, सौम्य धक्का, अतितीव्र, आणि एक साधारणतः एक 30 मिली अँपिअरपेक्षा जास्त करंट गेलं तर आपलं हृदय थांबू शकतं, म्हणजे हातचं धोका आहे. तर आपल्याला हे कसं अवॉइड करायचं आहे, सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे तुम्ही जर चांगली चप्पल घातली असेल पायात, रबराची, ओली नसलेली, ओली असेल तर त्याचा काही उपयोग नाही, तर आपण हा करंट आपल्या शरीरातून जाणं थांबवू शकतो, हा बेसिक फायदा. पण शेतामध्ये पाणी असतंय, मॉइश्चर असतंय, तर चप्पल ओली होऊ शकते, पाय ओले होऊ शकतात. दुसरा उपाय काय की यामध्ये जर विद्युत प्रवाह जर तयार झालेला आहे, आणि लक्षात ठेवा की विद्युत प्रवाह काम कसं करतो, तर तुम्हाला आता एका ए ठिकाणाहून बी ठिकाणी, म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावात जायचं आहे, तर तुम्ही कसं जाल, दोन रस्ते आहेत, एक एकदम छान कॉन्क्रीटचा सुपेरियर प्लेन रस्ता आहे आणि दुसरा दगडाचा, खड्ड्याचा, झाडांचा, जंगलातला, डोंगरावरचा रस्ता आहे. तर तुम्ही कसं निवडाल रस्ता, जो प्लेन आहे, कॉन्क्रीटचा आहे, सुपेरियर आहे तो निवडाल. विद्युत करंटचं पण तसंच असतं, त्याला जर आपण कमी म्हणजे चांगला रस्ता प्रोव्हाइड केला तर तो आपल्या शरीरातनं न जाता त्या दुसऱ्या रस्त्यानं जातो. तर तो दुसरा रस्ता तयार करणं म्हणजेच अर्थिंग आहे, की हा जो काही विद्युत प्रवाह इथं तयार झालाय त्याला आपण एक चांगला रस्ता तयार करून देणं म्हणजे अर्थिंग. तर ते कसं करायचं की एक 2 फुटाचा चांगला खड्डा खांदा, त्यामध्ये एक चांगली कॉपरची प्लेट बसवा, अर्थिंग पावडर मिळते, ती अर्थिंग पावडर टाका आणि झाला तुमचा अर्थिंगचा खड्डा तो. आणि त्याला पाणी नेहमी टाकत राहा, ते ओलसर ठेवा. तुम्ही जेवढं ओलसर ठेवाल तेवढा त्याचा रेझिस्टन्स कमी, आणि जेवढा रेझिस्टन्स कमी तेवढं त्यातनं करंट हा चांगला प्रवाहित होतो. तर आता मी काय करतोय, ही आपली पेटी आहे. तुम्ही कुठलंही बाजारातनं उपकरण घ्या कोणतंही, की त्याच्यावर अशा प्रकारचे अर्थिंगचा सिम्बॉल असतोय की बाबा तुम्ही ह्या गोष्टीला अर्थिंग करणं गरजेचं आहे. किंवा कोणतीही तुम्ही लोखंडाची गोष्ट बसवत असाल आतमध्ये तर त्याला अर्थिंग करणं हे गरजेचं असतं, किंवा त्यांनी एक कागद दिलेला असतो त्याच्यावरही अर्थिंग हे महत्त्वाचं आहे हे लिहिलेलं असतं. लक्षात ठेवा, हे अर्थिंग म्हणजे काय, तर एक कोणतीही चांगली तांब्याची वायर घ्या आणि SSचा स्क्रू घ्या. SSचा का, तर तुम्ही MSचा घेतला म्हणजे लोखंडाचा तर तो गंजू शकतो. SSचा चांगला स्क्रू घ्या, ती वायर चांगले 4 ते 5 त्याच्यासोबत पिळे घ्या. ती पिळे घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या ज्या काय पेटीला आहे तर अशा प्रकारे तुम्ही तो स्क्रू बसवून घ्या. मी आता काय केलं की चांगली तांब्याची वायर SSच्या स्क्रूनं पेटीला बसवून ती वायर मी खाली अर्थिंग जो पीठ आहे आपण तयार केलेला आत्ता त्याला आपण दिली. आता काय झालं, ह्या पेटीला जरी यामध्ये विद्युत प्रवाह आला आणि मी हात लावला तर आता ह्याला दोन रस्ते तयार झाले, एक आपला आणि हा एक कमी प्रवाहाचा. आपल्या शरीराचा रेझिस्टन्स जो आहे तो 1000 ओहम असतो, लक्षात ठेवा, आणि हा जो आहे हा 1 ओहम असतो, म्हणजे 1 ते 2 ओहम अर्थिंग पीठचा. तर नेहमी करंटचं नेचर काय असतं, तो लो रेझिस्टन्स पाथ फॉलो करतो, म्हणजे ज्यातनं त्याला कमी अडचण निर्माण होईल त्या रस्त्यानं तो जातो. तर अशा प्रकारे आपण अर्थिंग केल्यामुळे जो काही करंट आहे तो त्याच्यातून जातो. जरी आपण हात लावला तर आपल्याला जास्त विशेष काही त्यानं त्रास होत नाही. त्यामुळं प्रत्येकानं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकानं आपल्या पेटीला, आतमधल्या पॅनलला, स्टार्टरला अर्थिंग करणं हे गरजेचं आहे, मस्ट आहे. यामुळं तुमचं खूप सारं नुकसान वाचू शकतं, म्हणजे तुमच्या शरीराचं किंवा तुम्हाला जी काही इजा पोहोचणार आहे ती तुम्ही थांबवू शकता. हे एका छोट्याशा गोष्टीमुळं प्रत्येक शेतकऱ्यानं आजच्या आज जाऊन तुम्ही आपल्या पेटीला पहिल्यांदा अर्थिंग करून घ्या, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर ह्याचा दुसरा फायदा काय की जर चुकून वीज चमकली, वीज चमकते म्हणजे काय, खूप जास्त विद्युत प्रवाह खूप कमी टाइमसाठी एखाद्या गोष्टीवर येतो, खाली पडतो. म्हणजे आता सपोज पेटीपाशी वीज चमकली तर आपण अर्थिंग केल्यामुळं तो जो काही प्रवाह आहे तो त्याच्यातून जाऊ शकतो आणि आपल्या आतल्या गोष्टींना इजा पोहोचणार नाही. आता दुसरं की जर तुमची कॉईल पंक्चर झाली स्टार्टरची, धरून चला, तर त्या कॉईलमधनं करंट स्टार्टरमध्ये जाईल. स्टार्टरमधनं जर तुम्ही दुसरं काय पॅनल आहे, ॲटो आहे, त्याच्यामध्ये गेला तर ते पण खराब होऊन जाईल, इलेक्ट्रॉनिक गोष्ट असेल तर. पण तीच जर तुम्ही अर्थिंग केली असेल तर तो जो काय विद्युत प्रवाह आहे तो जमिनीतून जाईल. म्हणजे जर एक गोष्ट खराब झाली तर त्या गोष्टीमुळे तुमच्या बाकीच्या गोष्टी ह्या खराब होणार नाहीत. तुमचं आर्थिक आणि शारीरिक दोन्ही नुकसान फक्त एक छोट्याशा अर्थिंगमुळं हे वाचू शकतं. त्यामुळं इथून पुढं लक्षात ठेवा, प्रत्येक शेतकऱ्यांना अर्थिंग हे करणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी आमच्या दिलेल्या पत्त्यावर संपर्क साधा. धन्यवाद.